दिवाळीच्या आजच्या शुभ मुहूर्तावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि सुनील तटकरे यांचे कट्टर समर्थक आज शिवसेनेत दाखल झालेले आहेत. जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीचा तोंडावर फार मोठा धक्का राष्ट्रवादीला दिला, याचा फायदा निवडणुकीत होईल काय?
निश्चितच पहिलं मी स्वागत करतो विकास गायकवाड आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, अनुयायांचं, ज्या या बत्तीसशे विभागाच्या बहुजन पंचशील मंडळाचे ते अध्यक्ष आहेत आणि सगळ्यांशी अत्यंत जिव्हाळ्याचा त्यांचा संबंध आणि संपर्क आहे आणि त्यांनी अत्यंत योग्य विचार निवडणुकीच्या या पूर्वसंध्येला घेतलेला आहे आणि दिवाळीच्या पूर्वसंध्येला आज त्यांनी जो काही निर्णय घेतलेला त्याचं मी पहिलं स्वागत करतो, त्यांच्यासहित त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आणि आमच्या सर्व लाडक्या भगिनींचं. म्हणजे आज आम्ही जे काही विकास कामं करतोय त्या विकास कामाला विकास गायकवाडांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि म्हणून करता आज हा भव्य दिव्य पक्षप्रवेश याच ठिकाणी संपन्न झालेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो.
शेठ, या याच्यानंतर अजून कोणकोणते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी संपर्कात आहेत, त्यांचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे का?
अ, असे अनेक कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, परंतु राजकारणामध्ये काय सगळी गुपितं तुम्हाला सांगायची नसतात, म्हणून ते योग्य वेळेला एक दिवस अगोदर सांगू तुम्हाला. आता दोन दिवस जरा दिवाळीचे फटाके वाजवू द्या आणि दिवाळीचे फटाके फोडून झाल्यानंतर मग राजकीय फटाके आपण नंतर फोडूया.
जिल्हा परिषदेवर आता भगवा फडकवण्याची तयारी सुरू झालेली आहे का?
आम्ही दि-, जिल्हा परिषदेवरती महायुतीचा भगवा फडकवायचं ठरवलेलं आहे, आमच्या नेते मंडळींचा तसा आदेश आहे आणि त्याप्रमाणे आमची वाटचाल सुरू आहे आणि मग पाहूया कसे कशा युत्या आघाड्या होत आहेत त्याप्रमाणे. परंतु आमच्या या मतदारसंघामध्ये आम्हाला खात्री आहे की जी काही जनता जनार्दन आमच्या पाठीवरती आहे ते आमच्या या सगळ्या सीट निवडून आणून देऊ शकतात.
आगामी काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होत असलेल्या पक्षप्रवेशानंतर मंत्री भरत गोगावले यांची ही गुगली समजावी का?
प्रश्न असा आहे, गुगली तशी आम्ही नेहमीच टाकतो, परंतु आजची गुगली थोडीशी वेगळी आहे. कारण विकास गायकवाड आणि त्यांचे सहकारी आज आपण पाहिलं, सगळे बिन्नीचे सहकारी आणि कार्यकर्ते आहेत की त्यांनी जाहीररित्या आज विकास गायकवाडांच्या सोबत आज आमच्या पक्षामध्ये जो पक्षप्रवेश केलेला आहे त्यांचं आम्ही स्वागत करतो. आणि मग हा एक संदेश जातो, अरे विकास गायकवाड आणि त्यांचे सर्व सहकारी जर एवढ्या मोठ्या प्रमाणात पक्ष प्रवेश करू शकतात तर नक्कीच भरत शेठचं आणि पक्षाचं काहीतरी काम असेल, कार्य असू शकतं. आणि त्या अनुषंगाने आता पुढचे पण काही रणनीती आहे, पण ते आता आम्ही तुम्हाला उघड नाही करणार.